करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, तुमच्या आयुष्यात येणारी माणसं जी जवळची आहेत ती प्रथमतः ओळखा. कारण आपण आपल्या जवळची माणसं सोडून लांबची माणसं शोधायला बघा प्रत्यक्षपणे बाहेर पडतो. पण ज्याप्रमाणे जवळची माणसं ज्या व्यक्तीने ओळखली त्या व्यक्तीच्या आयुष्यात केव्हाही प्रॉब्लेम येणार नाही. कारण का असतं, समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. मनुष्याच्या जीवनात अनेक प्रसंग येत असतात. तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये अनेक संकटं पाहायला मिळतात, परंतु विचारांचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. आता अशी माणसं ओळखायची जी आपल्या आयुष्यात भक्कमपणे उभी आहेत. ती कुठलाही क्षण असो, सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, अगदी रात्र असली तरी, ज्याप्रमाणे जीवनात कितीही गंभीर समस्या आली तरी आपला देह डगमगून न जाता त्या संकटाचा सामना करणं खूप गरजेचं आहे. कारण का असतं, आलेल्या संकटांना आपण घाबरतो. संकट आहे म्हणून आपण बघा प्रत्यक्षात घाबरलो, ते संकट लहान असतं, परंतु आपण प्रत्यक्षपणे त्या संकटाकडे अशा दृष्टिकोनातून पाहतो की ते संकट फक्त माझ्या या आयुष्यात एकट्यावरच आलेलं आहे. प्रत्येकाच्या जीवनात बघा संकट येतात, प्रसंग येतात. अशी कोणतीही व्यक्ती या आयुष्यामध्ये बघा या जगामध्ये शोधून सापडणार नाही की प्रत्यक्षात त्या व्यक्तीला संकटच नाही आहेत.
मनाने निर्मळ असणारी माणसं नेहमी नात्यांच्या बघा समोर मदत करत असतात. मन आपलं स्वच्छ पाहिजे, निर्मळ असावं. पण आपल्याच आजूबाजूला जी माणसं असतात ना, ती का ओळखायला सांगितली? आपले शेजारी असो, आपले घरातलीच मंडळी असो, आपले नातेवाईक असो किंवा आपले मित्रमंडळी असो. कारण का? कारण जवळची माणसं आपल्याला चुना लावून जातात. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, आयसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. दररोज आपल्या घरी एक व्यक्ती यायची, दोन गोष्टी सांगायची, निघून जायची. त्या व्यक्तीवर आपला इतका विश्वास बसला की आपण विचार करायचो, अरे जवळचीच माणसं आहेत, त्यांनी आपल्याला उत्तम प्रकारे बघा चांगल्या गोष्टीसुद्धा सांगितल्या आणि आपण त्यावर विश्वास ठेवत गेलो. कालांतराने त्याच वेळेला पैशांचा व्यवहार होऊ लागला आणि पैशांच्या व्यवहारामध्ये बघा प्रत्यक्षात ती दररोज येणारी व्यक्ती ती काही दिवसातच बघा निघून गेली, येणं बंद झालं. आपण विचार करायचो, अरे आपण या व्यक्तीवर विश्वास ठेवला होता, या व्यक्तीच्या बोलण्यावर आपण इतका विश्वास ठेवला की सगळे पैसे आपण तिथे इन्व्हेस्ट केले, परंतु माझे पैसे बुडाले. आता दोष कोणाला द्यायचा? विचार करा. प्रत्यक्षात भाग पहावे आपणासी आपण. मग जवळचीच माणसं अशी जर वागायला लागली, मग त्यासाठी आपला देह बघा हुशारीने जगला पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीने तुमचा अपमान केला ना, खरंच त्याला क्षमा करा, उलट बोलू नका. कारण क्षमा करणं हे धाडसाचं काम असतं. एखादा ग्रुप असतो, त्या ग्रुपमधली काही मंडळी असतात आणि प्रत्यक्षात त्या ग्रुपमध्ये बघा आपली इज्जतच संपूर्णपणे काढत असतात. आपण विचार करतो, अरे या व्यक्तीला मी कधी काही बोललो नाही, परंतु यांनी चार चौघात माझं काय केलं, धिंडवडे काढले.
मग त्याचप्रमाणे त्या व्यक्तीला उलट उत्तर देऊ नका. त्याने काय होईल? राग, मत्सर, क्रोध निर्माण होईल. परंतु आपण एवढंच ओळखायचं आहे, उद्धटासी व्हावे उद्धट, बरोबर की नाही? उद्धटासी वागावे उद्धट ही समर्थांची शिकवण आहे. परंतु कसा उत्तर द्यायचा आहे? काट्याने काटा काढावा पण कळोची ने द्यावा. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती बोलली, बोलू दे, आपण चांगल्या प्रकारे कार्य केलेलं आहे ना. ती व्यक्ती बोलून गेली, त्या व्यक्तीचं तोंड दुखलं आणि ज्या व्यक्तीने बोललेलं आहे त्या व्यक्तीची पुण्याईसुद्धा निघून गेलेली, कारण ती व्यक्ती खोटं बोलली. आपल्या देहाला बघा काही छिद्र पडले का, काही इजा झाली का ती व्यक्ती बोलली म्हणून? काहीच नाही, कारण आपली बाजू दणकट होती, भक्कम होती. कारण आपण या कृतीमध्ये बसलोच नव्हतो, आपण हे कार्य बघा वाईट केलंच नव्हतं, बरोबर की नाही? परंतु आपल्यावर काय केलं त्या व्यक्तीने, ज्याप्रमाणे बघा दोष द्यायला सुरुवात केली, टीका करायला सुरुवात केली. परंतु आपण ओळखायचं आहे कोणती माणसं. त्याचप्रमाणे आपण सुद्धा त्या व्यक्तीपासून दूर राहणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात चांगली माणसं, वाईट माणसं येत असतात. वाईट माणसं सुद्धा बघा प्रत्यक्षात ज्या वेळेला येतात त्यावेळेला काहीतरी चांगलं कार्य सुद्धा आपल्याला दाखवून देत असते, परंतु आपण त्यावर विश्वास ठेवत नाहीये. आपण फक्त एवढंच पाहतो की ही वाईट व्यक्ती आहे, परंतु त्या व्यक्तीने उत्तम प्रकारे मार्ग सुद्धा दिलेला असतो. समर्थ म्हणाले शोधा म्हणजे नक्कीच सापडेल. आयुष्यातली सगळीच वादळं बघा, प्रत्यक्षपणे जी येणारी वादळ आहेत तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला येत नसतात. निसर्ग कृपा आहे, निसर्गाची कृपा आहे. आपल्या ठिकाणी सुद्धा पाऊस पडतो बघा, अनेक ठिकाणी पूर पाहायला येतं. पूर पाहतो की ना आपण, कुठे कुठे ठिकाणी इतका पाऊस पडतो, पण सगळीच वादळं जी येतात, वादळ बघा, ते आपलं आयुष्य उद्ध्वस्त करायला येत नाही. जे या पृथ्वी तलावर पाप जे जमा झालेलं आहेत ना, ते नष्ट करायला तो पूर येतो, भूकंप होतात. बघा ज्याप्रमाणे आता विजांचा पाऊस पडला, आपण काय विचार केला, अरे नुकसान झालं, परंतु नुकसान त्यावेळी होतं ज्यावेळी मनुष्याने बघा या पृथ्वी तलावरची झाडं, पर्यावरणाची हानी केली. बरोबर की नाही? म्हणजे आपण फक्त बोलून जातो, बोलणं असतं हो, करणं खूप कठीण असतं, करून दाखवायचं, बरोबर की नाही? म्हणून लांबच्या माणसांपेक्षा जवळची माणसं पहिली ओळखा. दररोज येणारी माणसं, त्यांचं बोलणं, त्यांचा स्वभाव जाणून घ्या, मग पश्चातापाची वेळ येणार नाही, भले ती कोणीही असो. अशी संपत्ती कमवा ना, असं नाव कमवा जी आपली संपत्ती आणि आपलं नाव कोणीही चोरू शकत नाही, अशी कीर्ती कमवा हो. समर्थ म्हणाले, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. का सांगितलं? देह जरी या पृथ्वी तलावरून निघून गेला ना तरी या देहाची कीर्ती मागे उरली पाहिजे, राहिली पाहिजे. आणि अशी संपत्ती कमवा ना. समर्थ म्हणाले, पुण्याई शिल्लक आपल्याला वाढवायची. करोडपती नसला तरी देह चालेल, पण दोन वेळचा खाणारा बघा प्रत्यक्षपणे समर्थांचा दास बघा ज्याप्रमाणे नामस्मरणामध्ये आहे ना, त्यामध्ये उत्तम प्रकारे शिल्लक आणि उत्तम प्रकारे पुण्याई प्राप्त होणारच. कारण समर्थ म्हणाले, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. म्हणून लोकांना दोष देणं, लोकांना बोलणं, टॉर्चर करणं हे चुकीचं आहे. कारण मनुष्यदेह आयुष्यभर सुखाच्या मागे, ऐश्वर्याच्या मागे धावाधाव करत आहे, हे आपल्याला पाहायला मिळते. आपण बघा स्वतःहून ऐश्वर्याच्या मागं, सुखाच्या मागं लोटांगण घालत आहोत. दुःख आले की आपण एका कोपऱ्यात बसत आहोत. कारण का? सुख जवा एवढे आणि दुःख हे पर्वता एवढे. पण या धडपडीत तो देह कधी सुखी नसतो. म्हणून धडपड यशस्वी ठरण्यासाठी, ती वस्तू मिळण्यासाठी, जे आपले ध्येय बघा प्रत्यक्षपणे ते ध्येय गाठण्यासाठी मनुष्य देहाने फक्त कार्य केलं पाहिजे, प्रयत्न चालू केले पाहिजेत, कारण प्रयत्नांतील परमेश्वर, बरोबर की नाही? ज्या वेळेला प्रकारे तू कार्याला सुरुवात करशील त्यावेळेला कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत, हा विश्वास असणं गरजेचं. तेव्हा कोणावर अवलंबून राहू नकोस, तो येईल किंवा ती येईल तेव्हा मी कार्याला सुरुवात करेन. नाही, वेळ कोणावर थांबलेली नाहीये आणि वेळेसाठी तर तू अजिबात थांबू नकोस. आयुष्याचा एक एक क्षण हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून आयुष्याची डायरी लिहिणारा प्रत्यक्षपणे परमेश्वरच आहे, पण वाचणारे आपण असतो. जीवनात खूप काही बघा प्रत्यक्षपणे आपल्याला हवं असतं, पण पाहिजे ते भेटत नसतं ना, मग नशिबाला दोष देतो. पण नशीब घडवणं हे आपल्या हातात असतं, जेणेकरून आपल्या हाताने बघा प्रत्यक्षात जे कार्य आहे ते आपणच करणार आहोत. ज्याप्रमाणे तू उत्तमाचं कार्य करशील त्यावेळेला नक्कीच तुला काय मिळेल, बरोबर की नाही? सामर्थ्य तर मिळेलच, त्याबरोबर नशीबसुद्धा उत्तमाचं चमकेल. म्हणून नशीब चमकवायचं असेल तर प्रयत्न चालू ठेवणं गरजेचं आहे, ते आपल्या हातात आहे. कर्माने उभा राहा, आधी कर्माचा प्रसंग. आपल्या आयुष्यात आपण विजयातून आणि पराभवातून बघा प्रत्यक्षपणे थोडे जास्त शिकत असतो. विजय मिळाला की आपण आनंदाने उड्या मारत असतो आणि पराभव झाला की रडत बसायचं नाही, त्यातून शिकायचं आहे. लोक बोलणारी आहेत की तू हरलास म्हणून, बाबांनो आपण हरलो नाही, तर तीच वेळ आहे जिथून आपल्याला परत तयारी करून दाखवायची, म्हणून मागे हटायचं नाहीये, जेणेकरून आपल्याला आलेलं जे अपयश आहे तोच अपयश आपल्याला अनुभव देऊन जाणारा असतो, एवढं नक्की लक्षात ठेवा. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. जय जय रघुवीर समर्थ.